कुठे एस टी पलटी, कुठे हिट अँड रन, महाराष्ट्रात अपघातांचं तांडव, चोवीस तासात सहा बळी. महाराष्ट्रात गेल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात विविध शहरात अपघातांची मालिका सुरू आहे. यात अनेकांना जीव गमवावा लागला तर काही जण गंभीर जखमी झाले आहेत. ठाणे, रायगड आणि नांदेडमध्ये झालेल्या भीषण अपघातांच्या घटना समोर आल्या आहेत. ठाणे, रायगड आणि नांदेडमध्ये झालेल्या भीषण अपघातात सहा जणांना जीव गमवावा लागला आहे तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत आणि याचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद येथे एस टी बस पलटी झाल्याचे मोठा अपघात झालेला आहे. नरसीहून धर्माबादकडे जाणारी एस टी बस चिकणाफाटा येथे अचानक पलटी झाली. या अपघातात दहा ते बारा जण जखमी झाले आहेत. यात काही शाळकरी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जखमींवर धर्माबाद येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर तीन गंभीर जखमींना नांदेड येथे हलवण्यात आलं आहे. प्राथमिक माहितीनुसार एका कारला वाचवण्याच्या प्रयत्नात बस रस्त्यावरून खाली उतरून पलटी झाली आणि या विचित्र अपघातात एक दुचाकीस्वार जखमी झाला आहे. आणि या सर्व अपघातांमुळे राज्यात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं असून नागरिकांना वाहन चालवताना अधिक सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात येत आहे. स्थानिक पोलीस यंत्रणा या सर्व घटनांचा सखोल अभ्यास करतो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.